युवासेना शिवसेना महिला आघाडी शिंदे गटाच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर येथील स्वागत मंगल कार्यालयामध्ये गरजवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती व गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, पुष्पगुच्छ व स्कूल बॅग देऊन सत्कार करण्यात आला. ॲडव्होकेट रमेश जुनघरे, ॲडव्होकेट रश्मी पेटकर, लोकेश मालखेडे यांच्यासह अनेक पदवीधरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार संजय राठोड यांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत शारदा मातेचे प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलित करून करण्यात आलं. यावेळी मंचावर अध्यक्षस्थानी इंग्लिश हायस्कूलचे प्राचार्य गजानन उईके मंचावर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून परमानंद अग्रवाल, भरत मसराम, प्रशांत मासाळ, वैशाली मासाळ, अर्चना इसाळकर, रश्मी पेटकर उपस्थित होते. उद्घाटनीय भाषणामध्ये संजय राठोड कुठल्याही नोकरीसाठी आता शिफारस चालत नसल्याने विद्यार्थी हा नोकरीसाठी सक्षम असायला पाहिजे, त्यासाठी विद्यार्थ्यांनी परीक्षेची तयारी करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन केलं. नेर तालुक्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी नेर तालुक्यातील वाचनालयातून पुस्तके देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. 400 कोटी रुपयाच्या खर्चातून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या शाळा आता शासकीय शाळांप्रमाणे होणार असून त्यासाठी शिक्षक हा त्याच गावातील सुशिक्षित मुलांची शिक्षक म्हणून निवड करण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.